राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींविरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी मिटकरी यांची कार फोडली आहे. राज ठाकरे सुपारीबाज आहे, अशी टीका मिटकरी यांनी केली होती. त्यानंतर मनसेने अकोल्यात मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला. पण मी घाबरणार नाही, असे मिटकरींनी म्हटले. जर मनसेच्या कार्यकर्त्यांनी मिटकरींची गाडी फोडली असेल तर आम्ही त्यांचे अभिनंदन करतो, असे मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटले आहे.
माफी माग, माफी माग. नाही, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माफी
भीम का पत्ता कड़वा है, भीम का पत्ता कड़वा है.
पावसाळ्यात बोलायचं नाही रे म्हणा. चल बाहेर ये म्हणा. ये कुणाचं बाहेर ये म्हणा. जा बाहेर.